नमस्कार, शारदाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण अगदी सोपी आणि झटपट होणारी पण चटपटीत अशी सोयाबीन चटणी बनवणार आहोत. रेसिपी जाणून घ्यायची असल्यास व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सोयाबीन चटणीसाठी लागणारे साहित्य पाहूयात. सोयाबीन वडी पाऊण कप, मेजरिंग कपमधला हा 2 नंबरचा कप असतो. पाव कप शेंगदाणे, याच कपाने मोजून पाव कप खोबरं बारीक चिरून घेतलंय. 10 ते 12 लसूण पाकळी. हे साहित्य आता आपल्याला तेलावर भाजून घ्यायचं आहे. बाकीचे साहित्य आपण रेसिपी बनवताना स्टेप बाय स्टेप पाहूयात. साहित्य भाजण्यासाठी भाकरीचा तवा गॅसवर ठेवलाय. त्यात 1 ते 1.5 चमचा तेल घालून सर्वात अगोदर जिरं घालायचं. जिरं व्यवस्थित फुलल्यानंतर त्यात आपल्याला लसूण पाकळी घालून घ्यायची आहे. लसूण तेलावर व्यवस्थित असा तांबूस रंगावर भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा कच्चेपणा जाईल. आता इथे लसूण व्यवस्थित भाजून झालाय. त्यानंतर शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे कच्चे राहिले तर चटणीची चव बिघडते, त्यामुळे मंद गॅसवरच आपल्याला शेंगदाणे खरपूस असे भाजून घ्यायचेत. शेंगदाणे चांगले भाजलेत, आता ते तव्यावरच बाजूला सरकून ठेवूयात. शिल्लक राहिलेलं तेल आहे त्याच तेलामध्ये खोबरं देखील भाजून घ्यायचंय. आता या ठिकाणी आपलं खोबरं व्यवस्थित असं भाजून झालंय. ते एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आता तव्यात पुन्हा तेल घालायचं नाही आहे, त्याच तेलामध्ये सोयाबीन वडी घालून तीही छान अशी भाजून घ्यायची आहे. चांगली खरपूस तांबूस रंगावर सोयाबीन वडी परतून घ्यायची, जेणेकरून आपली चटणी छान कुरकुरीत बनते. आता इथे वडी व्यवस्थित अशी भाजून झालेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात अगोदर खोबरं बारीक करून घ्यायचं. कधी कधी काय होतं, खोबऱ्याचे तुकडे तसेच राहतात, ते नीट बारीक होत नाहीत, त्यामुळे मी सर्वात अगोदर खोबरं फिरवून घेतलंय. खोबरं बारीक झाल्यावर त्यात भाजून ठेवलेले लसूण शेंगदाणे घालायचेत. त्यानंतर सोयाबीन घालायचे. चवीसाठी या ठिकाणी मी अर्धा टीस्पून मीठ घातलंय, पाव टीस्पून साखर, 1 टीस्पून लाल तिखट आणि 1 टीस्पून कश्मीरी लाल पावडर घातली आहे आणि हे छान असं मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलंय.
या ठिकाणी टेस्ट करून जर तिखट मीठ आवडीप्रमाणे वाढवून पुन्हा मिक्सरला तुम्ही फिरवून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपली कुरकुरीत सोयाबीन चटणी तयार आहे. ही चटणी चपाती आणि भाकरीबरोबर तेल किंवा दही घालून खाऊ शकता किंवा तशीही खाल्ली तरी छान लागते, खूप कुरकुरीत होते. हा तोंडी लावणीसाठीचा छान ऑप्शन आहे. चला तर मग कशी वाटली आजची रेसिपी? रेसिपी आवडली असल्यास लाईक करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.